KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सुंदरवाडी येथे भक्तिमय वातावरणात श्री दत्त जयंती साजरी. मुरुम तारीख सव्वीस येथील परिसरातील सुंदरवाडी गावठाण येथील श्री दत्त मंदिरात दिनांक सव्वीस वार मंगळवार रोजी श्री दत्त जयंतीनिमित्त विधिवत पूजन अभिषेकाने विविध धार्मिक कार्यक्रमाने भक्तिमय वातावरणात श्री दत्त जयंती साजरी झाली. सन दोन हजारमध्ये या ठिकाणी मंदिर स्थापना झालेली असून दोन हजार आठ साली मंदिर समितीची स्थापना करण्यात आली. या मंदिराची प्रकाश भीमराव घुले महाराज मंदिर पुजारी म्हणून काम पाहतात. दररोज सकाळी व सायंकाळी सात वाजता मंदिरात नित्यनियमाने पूजन व आरती संपन्न होत असते. मंदिर समितीच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम घेत असतात. श्री दत्त जयंतीनिमित्त भजन कीर्तन, श्री दत्तपाळणा व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. असंख्य भाविक भक्त दर्शनासाठी गर्दी असते. तीन जून रोजी मूर्ती प्राण प्रतिष्ठापना वर्धापन दिनानिमित्त मुरुम येथील प्रगतशील शेतकरी अशोक मिन्यार यांच्या हस्ते श्री दत्तमूर्तीस अभिषेक करण्यात येते व विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असते. मंदिर समितीचे अध्यक्ष योगेश घुले, उपाध्यक्ष सुरेश सुरवसे, सचिव बबन दुधबातेसह सदस्यगण मंदिर उत्सवानिमित्त प्रयत्नशील असतात. हनुमंत बनसोडे, दशरथ बनसोडे, पद्माकर सुरवसे, दीपक सुरवसे, श्रीकांत बेंडकाळे, दिलीप पांचाळ आदीसह श्री दत्त जयंती उत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतात. तर अशोक मिन्यार, संजय मिन्यार, संजय टेकाळे, प्रदीप पाटील, सुरेश बनसोडे, नितीन जळकोटे, ॲडव्होकेट उदय वैद्य आदींचा मंदिरासाठी आर्थिक अन्नदानासाठी विशेष सहकार्य असल्याचे मत यावेळी जगदीश घुले यांनी मांडले. निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या या मंदिरस्थळी दर्शनासाठी मुरुम शहर, सुंदरवाडी परिसरातील भाविकांची अलोट गर्दी असते. महिला भगिनींचा श्री दत्त जयंतीनिमित्त उत्स्फूर्तपणे प्रतिसाद असतो.
नमस्कार, मी प्रकाश महाराज यांचा मुलगा बोलतो आहे. मराठवाड्यातील उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये उमरगा तालुक्यामध्ये सुंदरवाडी हे छोटंसं गाव आहे आणि या गावामध्ये या गावचे सुपुत्र प्रकाश भीमराव घुले हे दत्तभक्त म्हणून या ठिकाणी परमेश्वराची आराधना करत आहेत, परमेश्वराचं नामस्मरण करत आहेत.
सदैव परमेश्वराचं नामस्करून नामस्मरण करून या मराठवाड्यातील जनतेला भक्तीचा ओलावा द्यावा आणि सर्व समाजातील लोक हे सा सुखी, समाधानी आणि आनंदी व्हावेत यासाठी प्रपंचातून दत्तभक्ती करून इथं दत्त महिमा, दत्ताचं नामस्मरण करण्याचं हे काम सतत चालू असतं. जवळजवळ दोन हजार सालापासून, अंदाजे दोन हजार सालापासून हा उपक्रम इथं चालू आहे. दत्तर दत्त मंदिर समितीचं प्रति स्थापना दोन हजार आठ या साली झाली. या सालापासून इथं छोट्या स्वरूपामध्ये कार्यक्रम साजरा केला जात होता, पण अलीकडे एक पाच सहा वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणावर भक्तगण वाढलेले आहेत. दत्त जयंतीनिमित्त आणि तीन जूनला प्राणप्रतिष्ठा दिन स्थापनानिमित्त दोन वर्षातून दोन कार्यक्रम होतात. दत्त जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी प्रकाश महाराज तीन दिवस अनुष्ठान ठेवतात. या अनुष्ठानामध्ये कुठलाही अन्नपदार्थ न घेता सतत नामस्मरण, दत्ताचं नामस्मरण करणं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा प्रकार प्रकारचं नामस्मरण केलं जातं. या ह्याच्यामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी मुरुमचे श्री अशोक शेठ मनियार यांच्या हस्ते दत्त गुरूंचा अभिषेक केला जातो आणि अभिषेक केल्यानंतरनं तिथं आरती होते. आरती झाल्यानंतरनं सर्व जे भक्तगण आलेले आहेत ते नामस्मरण करतात, भजन कीर्तनाचा आनंद घेतात आणि महाप्रसाद होतो. त्यानंतर पाचच्या दरम्यान दत्तगुरूंचा जन्मसोहळा साजरा केला जातो. या ठिकाणी पाळण्याचा कार्यक्रम असतो. असंख्य महिला भगिनी दत्तभक्त या ठिकाणी जमा होतात आणि पाळण्याचा कार्यक्रम होतो. पाळणा गीत केलं जातं, काही भक्तिगीतं म्हटली जातात आणि हे सगळं महिला मंडळ जे आहे ते खूप आनंदानं सर्व कार्यक्रम साजरा करत असतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी भंडारा म्हणून फुलाचा कार्यक्रम साजरा केला जातो. यामध्ये जे महाराजांनी तीन दिवस अनुष्ठान केलेलं आहे ते अनुष्ठान ते सोडतात आणि सकाळच्या पारी आंघोळ वगैरे केल्यानंतर परमेश्वराचं दर्शन घेऊन ते माधुगिरी मागून येतात. सुंदरवाडी ग्राम जे आहे या ग्रामामध्ये माधुगिरीचं त्यांचं नियोजन असतं आणि माधुगिरी मागून आल्यानंतर अभिषेक चाललेला असतो. मुरुमचे टेकाळे अंकल म्हणून जे आहेत त्यांच्या हस्ते हा अभिषेक होतो. या अभिषेक झाल्यानंतर ना आरतीचा कार्यक्रम होतो. आरती झाल्यानंतर महाराज थोडंसं उपदेश करतात. याच का वेळामध्ये कीर्तनाचाही कार्यक्रम असतो, भजनाचाही कार्यक्रम चाललेला असतो आणि महाराज त्यांच्या पद्धतीनं ह्या आलेल्या सर्व भक्तमंडळींना देवाचं परमेश्वराचं नामस्मरण करा, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. विज्ञान युग आहे आणि या विज्ञान युगामध्ये आज जर आपण बघितलं तर हिंदू धर्माबद्दलची आत्मीयता कमी होत चाललेली आहे आणि ही आत्मीयता कमी न होता आपला हिंदू धर्म हा प अतिशय प जुनी परंपरा असलेला हिंदू धर्म आहे आणि ह्या हिंदू धर्माची जोपासना व्हावी, या हिंदू धर्माचं जे सत्य आहे, हे जे विज्ञानाशी संघटित असलेला धर्म आहे, हा धर्म, याची भक्ती परंपरा, गुरुपरंपरा सर्व नव्या पिढीलाही सगळी माहिती व्हावी या दृष्टिकोनातून प्रकाश महाराज सर्व भक्तांना मार्गदर्शन करतात आणि मार्गदर्शन झाल्यानंतर काही भक्तगणांचे भक्तजन असतील तर त्यांचं मनोगत व्यक्त केलं जातं. सगळ्या पंचक्रोशीतल्या, त्यानंतर सुंदरवाडी असेल, मुरुम असेल, तुगाव, चि चिंचोली या सर्व परिसरातनं जे भक्तगण आलेले असतात हे सर्व भक्तजन आनंदानं हा उपदेश ऐकतात आणि नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. महाप्रसाद घेऊन भक्तजन नामस्मरणाचा महिमा करून सर्वजण आनंदानं घरी परतात. अशा पद्धतीने हा कार्यक्रम चाललेला असतो. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.